27 तारखेला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, म्हणून आमच्या घरात चाललेली स्वच्छता. आमच्या मिसेस आणि वहिनी घर स्वच्छ करायल्यात म्हटल्यावर घर स्वच्छ दिसणार, त्यात काही विषय नाही सोडा. तुम्ही करा स्वच्छता, आम्ही जातो कवलापूरला, म्हणून आम्ही निघालो कवलापूरला. कवलापूरमध्ये गेल्यावर काम राहिलं बाजूला. आता व्हिडिओ घेतली ते बारीकमध्ये बघा. नंतर आम्ही आलो श्रीराम मंगल कार्यालयामध्ये आणि भावांनो, इथं गणपती एकापेक्षा एक भारी दिसत होते. म्हणलं जरा बघूया. इथं आलोय आणि गणपती तुम्हाला पसंत पडणार नाही असं होऊच शकत नाही. गणपती बाप्पा शेवटी आणि दिसायला पण एका परास एक मूर्ती इथं तुम्हाला बघायला भेटणार. भावांनो, यायला लागतंय कवलापूरमध्ये श्रीराम मंगल कार्यालय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.